akola जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शिक्षकांच्या 6 महिन्यात पगारातून कटौती झालेली एनपीएसची रक्कम अद्यापही शिक्षकांच्या एनपीएस खात्यात जमा झाली नसल्याचा आरोप करीत यावेळी शिक्षकांनी अकोल्यातील भविष्य निर्वाह निधी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. आधी या शिक्षकांनी या संदर्भात पाठपुरावा केला होता. त्यानंतर भाजपाचे आमदार रणधीर सावरकर यांनी तत्काळ शिक्षकांचे एनपीएस कटौतीचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले होते. मात्र 10 दिवसानंतरही वेतन पथक अधीक्षक कार्यालयाकडून शिक्षकांची एनपीएस कटौती शिक्षकांच्या खात्यात जमा झाली नाही. त्यामुळे आज अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक अकोला यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. जोपर्यंत एनपीएस रक्कम शिक्षकांच्या खात्यात जमा होत नाही तोपर्यंत सदर आंदोलन हे अविरत चालू राहील असा इशारा शिक्षकांनी दिला आहे.
तुम्ही ठिय्या आंदोलन करताय, काय कारण आहे, कसं काय मागणी आहे?
राज्यातले 1 नोव्हेंबर 2005 नंतर जे नियुक्त शिक्षक आहेत त्यांना NPS ही योजना शासनाने लागू केली. NPS योजना म्हणजे आमच्या खात्यातले आमच्या वेतनातले 10% रक्कम आणि शासन 14% रक्कम अशी 24% रक्कम आमच्या खात्याला दरमहा वेतन झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत जमा होणे अभिप्रेत आहे. ऑगस्ट 2023, जुलै 2024, सप्टेंबर 2024 ते डिसेंबर 2024 जवळजवळ 5 ते 6 महिन्यांचे पैसे अद्यापपर्यंत आमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही. या संदर्भामध्ये वेतन पथक अधीक्षक यांना निवेदन दिलेले होते, शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. 10 दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे विधानसभेचे प्रतोद रणधीर सावरकर साहेब स्वतः या कार्यालयात आले होते. 10 दिवसामध्ये तरी किमान ही बाब होणं गरजेची होती, मात्र आज तारखेपर्यंत सुद्धा आमच्या खात्यामध्ये ही कटौती जमा झालेली नाही. म्हणून शेवटी भारतीय जनता पक्ष पदवीधर सेल आणि maharashtra राज्य खाजगी शिक्षक संघटना यांच्या विद्यमानाने या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन माननीय अधीक्षक वेतन पथक यांच्या कार्यालयामध्ये देतो आणि आमची त्यांना मागणी आहे, आम्हाला त्यांनी लेखी द्यावं की किती दिवसापर्यंत ते आता हे काम करणार आहेत, अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. या संदर्भामध्ये नुकतंच आमचं राज्यमंत्री, शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार पंकजजी भोयर साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. अमरावती विभागाच्या शिक्षण उपसंचालिका डॉक्टर टाके मॅडमशी बोलणं झालेलं आहे. जोपर्यंत आता यातून मार्ग निघणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.